शेतकरी बांधवांनो, कडुलिंबाचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण महत्त्व आहे शेतीमध्ये, कारण की कडुलिंबाच्या निंबोळ्या असतील ज्याच्यामध्ये की अझडीरॅक्टिन, निंबेडिन अशा प्रकारचे घटक त्याच्यामध्ये आहेत, त्याचा कडसरपणा आहे कडुलिंबाला. तर आता या कडुलिंबाच्या लिंबोळ्या ज्या आहेत तर ते आता गळायला सुरुवात झालेली आहे. मी दाखवेन की अशा पद्धतीनं जे आहे ते कडुलिंबाच्या लिंबोळ्या ज्या आहेत ते आता परिपक्व होऊन खाली जे आहे ते अशा पद्धतीनं जे आहे ते म्हणजे त्याची मॅच्युरिटी पूर्ण झालेली आहे आणि ते गळायला सुद्धा सुरुवात जी झालेली आहे. अशा पद्धतीनं सगळ्या ह्या लिंबोळ्या पडत आहेत. तर आता ही योग्य वेळ आहे की आपण आपल्याला जो काही 5% निंबोळी अर्क तयार करायचा आहे तर त्या अनुषंगानं अशा झाडाखाली जर आपण ताडपत्री जर अंथरून ठेवली किंवा ह्या ज्या काही कडुलिंबाच्या लिंबोळ्या ज्या आहेत तर हे अशा पद्धतीनं खराब होण्यापूर्वी जर व्यवस्थित ह्या सगळ्या मातीमध्ये त्याला माती त्याच्यावर पावसाची पडल्याच्या नंतर ते खराब होईल, तर त्याच्या आधीच जर आपण ह्या सगळ्या जर गोळा करून घेतल्या तर पुढं ह्या आपल्याला कामी येतील. कारण की तुम्ही जर आता झाडावर सुद्धा जर पाहिलं तर अशा पद्धतीनं बऱ्यापैकी जे आहे ते हे पूर्णपणे वाळून हात लागला की अशा पद्धतीनं जे आहे ते हे गळत आहेत किंवा ह्याची मॅच्युरिटी जी आहे ते पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळं आता सर्व शेतकरी बांधवांनी जे आहे ते ह्या कडुलिंबाच्या लिंबोळ्या गोळा करण्याचं कामकाज जे आहे ते सुरू केलं तर आपल्याला हे पुढं एक पहिली जी काय फवारणी आपण कुठल्याही पिकाची करतो तर त्याच्यासाठी जे आहे ते हे फायदेशीर होईल.